लहान मुलांची पत्रिका लहानपणीच बघावी का? हो, लहान मूल जन्माला आल्यानंतर अगदी दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही त्याची जन्मपत्रिका बघू शकता. आता जन्मपत्रिका आणि शिक्षण याचा थेट संबंध असल्यामुळे तुम्ही ही गोष्ट नक्की बघून घ्या. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याला मुलाला I S officer करायचंय किंवा सायन्समध्ये टाकायचंय, पण जर त्या मुलाचा कल हा आर्ट्सकडे असेल, कल म्हणण्यापेक्षा आपण म्हणूया की त्याची जन्मपत्रिका जर आर्ट्स या विषयासाठी बनली असेल, कला या विषयासाठी बनली असेल, नृत्य या विषयासाठी बनली असेल, तर तुम्ही त्याला सायन्स फील्डमध्ये टाकून त्याचा काहीच उपयोग नाही. त्यापेक्षा तुम्ही त्या मुलाला शाळेत टाकण्यापूर्वीच जर त्याची पत्रिका बघितली आणि त्या मार्गदर्शनानुसार जर त्याचा फील्डप्रमाणे त्याला शिक्षणात रुची दिली तर तो मुलगा नक्कीच पुढे जाऊन कलेमध्ये म्हणा किंवा विज्ञानामध्ये म्हणा तो चांगले मार्क मिळवेल किंवा चांगली प्रगती करेल. याचा याचा तुम्ही जर नीट अभ्यास केला तर बऱ्याचदा बरेच डॉक्टर इंजिनिअरिंग शिकून सुद्धा कला क्षेत्राकडे जाणारे अनेक उत्तम अभिनेते अभिनेत्री करणारे लोकांना आपण भेटलेलो. सो पत्रिकेचा आणि या गोष्टीचा संबंध असतो आणि आपल्या मुलाचं भविष्य छान होण्यासाठी किंवा उज्ज्वल होण्यासाठी त्याला शाळेत टाकण्यापूर्वीच तुम्ही त्याच्या पत्रिकेचा अभ्यास करून घ्या.